जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता विषय असा झाला आपला, रातभर झोपलो नाही. भाऊ आलता आदित्य भाऊ मायापाशी, इथं झोपलेलो आम्ही गाडीत. काय कुणाला झोप येते एवढ्या रात्रीची आणि नाही का गाडीत कुणाला झोपच नाही. आणि मेन म्हणजे
ठीक आहे, इथे सवय.
कुणाल भाऊची मी एवढी खेचतो ना, काय म्हणता.
Ram Ram, good morning.
Good morning भाऊ. तुमचं भाऊ कोल्हापूरचा आहे, भाऊ कोल्हापूरचा धान्य भाग.
जय महाराष्ट्र भावांनो.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र भावनो.
अजून काही विशेष?
आता आमच्या हिरो
चला मित्रांनो, आता आदित्य आलाय मस्त घ्यायला.
किती वाजले रे?
हा
किती वाजले?
किती वाजलेत? ए भावा किती वाजलेत रे?
8:55.
मला स्टेटस टाकत होते आपलंच
8:55. कोणाचा? आपला आपल्या दोस्ती.
सॉंगचा.
टायमिंग दाखव.
नको का जायला?
घरी नको, पहिलं तिथं बाहेर थांबव. जाऊ का?
चला. हे तांबे दिला का रे?
अ बाबा.
दिला दिला. होय.
तर मित्रांनो आपला भाऊ म्हणतोय मला आंघोळ करायची, तू आंघोळ केली का? म्हणलं नाही, मी आंघोळ नाही केली, मी हाफ सर्व्हिसिंग केलेली आहे, म्हणजे तोंड धुतलेले. विषय काय झाला, हे बाहेर थांबलेलं आणि मी फक्त तोंड बिंड धुवून गडबडीत तोंड धुतलं आणि बाहेर आलो. म्हणलं तेवढं जरा फ्रेश बाहेर नाश्ता वगैरे मारू म्हणलं, त्यानंतर आंघोळीचं बघू दुपारी बिपारी निवांत म्हणजे नाही का. आणि विषय काय झाला, चल ना, विषय असं झालाय का नाही, भाऊला हे पाहिजे, शर्ट पाहिजे, आणि माझी आणि त्याची साईज सेम आहे. आणि त्याच्या अंगावर भरपूर दिवस झालं ते शर्ट आहे, म्हणजे तो मुंबई साईज जास्त करून, आणि कपडे आणलेत पण ते घरीच दुसऱ्या, आणि आम्ही तिकडे जातच नाही. तो आमच्यापाशी आज 3 दिवस झाला आमच्यापाशी झोपतोय तो, असा विषय. त्या म्हणलं भाऊ आपलं शर्ट आहे, टेन्शन घेऊ नका, काय विषय नाही. चला आता मी भाऊला शर्ट देतो. तर मित्रांनो भाऊला शर्ट दिले, आता भाऊ चेंज चेंज करणार आहे. आणि घरी चिप्स होता ह्यो. मी चिप्सचा पुडा आणला, तर चिप्सचा पुडा आणला, म्हणलं झाला नाही का, तोंड तर धुतलेलं आहे, काय विशेष नाही. अरे चिप्स आणायचा, पुढं जायचं, नाश्ता चहा पाणी काहीच नाही केलेलं मी. हो का, थांबलाय. मित्रांनो आलोय सारसबाग पाशी. जुटी बात काल अभिजित उचुकले दिसला, भेटला भेटला उचला काय अभिजित उचुकले ना, बिचुकले, सॉरी अभिजित बिचुकले आम्हाला इथं पावभाजी खाताना दिसला.
चुकले.
पुढं तुम्हाला दाखवतो.
चला आम्ही पण गेलो इंडिया पावभाजी.
हो का, इथं थांबलेला का, इथं थांबलेल्या ढाब्यावर. तुम्हाला खोटं वाटत असेल ना, माझा फोटो देतो मी इथं फोटो देतो साईडला, बघा मला कुठं भेटलेला अभिजित बिचुकले, only big boss, Big boss गाजवणारा अभिजित उचुकले.
तर तुम्हाला फोटो पण पाठवतो. चुकले. AB.
आपल्याला नाव नाही येत, त्याचा ना आपला कधी जमलं नाही, जाऊन दे.
तर मित्रांनो, शिवाजीनगर वाले पशी, शिवाजीनगर पशी आलोय आणि विषय असा आहे का ना, विषय असा आहे ना, आता आमची गाडी धरलेली पोलिसांनी, म्हणजे चेकसाठी, चेकअप करण्यासाठी धरलेली. ते काय फुटेज नाही घेतलं. आपण आपल्या भावाकर असताना लायसन कशाला आपण घाबरायचं? बिंदास थाटत जगतो आपण. हो, पुण्याचं काम भाऊ, thank you. ऐका ना भाऊ, भाऊ काचुगड काचुगड भाऊ, आपलं फक्त आशीर्वाद असू द्या फक्त आमच्या सगळ्यांवर. आता रिव्हील नाही करत ती गोष्ट, पण आशीर्वाद असू द्या. हे पुण्याची खासियत ट्रॉफिक, सकाळ असू या दुपार, दुपार तर भाई हद्दच पार होती, संध्याकाळ तर बार विषय झाडे.
सुजलने मला तिकडे मारी.
ए, माझ्याबद्दल काय बोलतो रे तो?
सुजल भाऊ म्हणलं एक नंबर आहे आपला. काय?
शनिवार वाड्यापाशी आलोय. ए, शनिवार वाड्यापाशी आलोय.
माहित नाही मला.
रात्री काहीतरी आमुषा होती, तू काहीतरी स्टोरी सांग ना शनिवार सांग.
मला बी एवढं माहित नाही रे, पण मी ऐकून आहे की शनिवार वाड्यामध्ये अमावस्येला.
थांब थांब, उडवचीन उडवचीन, थांब, उडवचीन मॅडमला बाबा.
काय म्हणते ते माहितीये का?
काय नॉन सेन्स स्टॉप इंग्लिश होती वाटतं.
स्टॉप. हा,
प्लीज.
अरे, सकाळ सकाळी फुल पब्लिक आहे.
अरे फुल पब्लिक म्हणजे राडन धिंगाणा.
टीव्हीला काय नाही घेत.
काय
आज सकाळी सकाळी करतोय रोडाला सुजल बरोबर.
तुझ्या असली गाडी घेतो. अरे ते मला अख्खे फुटेज पाठव बरं का सगळे आपले.
सुजल नको टेन्शन.
सगळे फुटेज तुला पाठवून जाईल.
सगळं काय असेल ते.
होय, इथं शूट चाललंय. होय, इथं शूट चाललंय, इथं शूट चाललंय. प्युअरिटिंग, हे प्युअरिटिंग चाललंय तिथं.
कुठं आहे प्री वेडिंग चालू?
होय, तिथं शूट चाललेलं. आता विषय झाला, तुम्हाला कॅमेऱ्यात मी बघितलं असेल, तुम्ही येत होतो मी, तर काहीतरी शूट चाललंय नाही का?
चल उतर जाऊ. तू तर अशुद्ध वागतो.
शुद्ध शाकाहारी, शुद्ध शाकाहारी.
शपथ फोटो काढायला.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
मोरया.
कट कर रे.
केलंय कट.
हे
पोलीस पोलीस मला इथंच धरलेला. तुझी शपथ, मला इथंच धरलेला.
दाखल का आपल्याला इथं?
हा, तुझ्याकडे लायसन असताना कशा टेन्शन घेतो?
लायसन मोबाईल मध्ये ओरिजिनल लागणार नाही तर.
बघ, मला असंच धरलेलं, तुझी शपथ. मग माझा ह्याच्याने
काय शांत शांत होता.
काय विषय? तू विषय घेतच नाही, काय विषय?
तुम्हाला तुम्हाला एकच विषय दिसतोय फक्त सध्या.
तुला विषय पाहिजे का? विषय बघा, विषय बघा. यो हे कुणालची गर्लफ्रेंड आहे.
हा दाखव कोणत्या पण पोरी.
<laughs> हा, कुणालची गर्लफ्रेंड बघा कशी थांबली चार जाऊ. <laughs>
त्या चौकात चौकात.
गप शांत
कोण रे
गबे बंद करते.
कुणालची गर्लफ्रेंड आहे.
हा.
तुला कसला बनवलाय बोलतोय?
काही दाखव येड आहे बघ बघ.
तर मित्रांनो, आम्ही आलो गाडी वॉशिंग करायसाठी. बघा धुळा बघा, शी, एवढी घाण गाडी ठेवतो काय? हा
आपले
ए उतरा रे कडू. भाई कैसा है? बहुत अच्छा. क्या बात कर रहा भाई, तुम कैसे हैं? अच्छे. गाडी मागून बी लय घाण झाली. बघितलं ना की नाही धुरळा झालाय हो. ए बाहेर आहे ना, तुम्हाला काही इंग्लिश सांगू का? नाही, मी कन्नड मध्ये सांगते. <laughs> तर मित्रांनो फायनल अयो उजेडले.
दिला याला तोंडावर लकर दिला याला प्रेम
विषय काय आहे, गाडी मस्त सर्व्हिसिंगला आपलं काय वॉशिंग करणार रे मळलेले बाबा.
अरे गाडी कोण तुम्ही
बोला पण.
ते तुझी जरा हाडकं दिसायला लागले, हाडकं. याचं शरीर घे जरा ओलीचं पोट.
हा ना, माझं पण सुजलमुळे जरा कमी झालंय शरीर.
<laughs> तरी आज जरा
काय केलं?
झोप नाही, झोपून नाही दिले, रात्रभर आला पकवत होता.
पकवत होतो होय मी. रात्री विषय का झाला, भाऊ म्हणला भूताची स्टोरी सांग. आणि रात्री आमुषा होती आणि रात्री 2 वाजता चालू केली स्टोरी सांगायला, तर 3च वाजले आम्हाला.
आणि सुजल घाबरला.
तू घाबरला म्हणतो त्यानं, तू घाबरला.
नाही, मी कोणाच्या बापाला घाबरत नाही.
आणि काल प्रेमात होता, रात्री गुलाबी झाला रात्री.
तोपर्यंत गाडा मी कोणाच्याच बापाला घाबरत नाही.
विषय काय आहे, रात्री भाऊला वहिनीचा फोन आला, भाऊला अजून गुलाबी झाला रात्रभर.
अजून गुलाबी
आज सकाळी
गुलाबी
झाला.
पण आला, अजून गुलाबीचा कलर उतरला नाही त्याच्या, बघा अजून गुलाबी आहे, कलर नाही उतरला त्याचा.
साडी आणि लाली लाल लाल.
अजून कलर नाही उतरला म्हणतो तुझा.
आता पण सकाळी सकाळी मॉर्निंगला भाऊला फोन आलता वहिनीचा.
नाही, चेहऱ्यावर काही जोकर आहे, कलर नाही उतरला. जोकर बघायचं तुम्हाला?
ओरिजिनल ना.
बास्का
जोकर बिकर मी नाही, लाजून लाजून तो गुलाबी.
कुणाल तुझा दुसरा भाऊ बघायचा, म्हणजे तूच आहे तो भाऊ नाही हा? बघायचा उद्या माग कुणाल कुणाल
हा टक टक.
टाकू ना फोटे,
हा टक.
तेवढीच प्रमोशन आहे की भाऊ तुझं.
हा
कुणाल या इकडं
मी तर काही रिप्लाय देणार नाही. हे बघ, मी आधी सांगितलं ब्लॉग मध्ये बोलणार नाही, बोललो.
बोलला की ओके.
तुला काय करायचंय,
ए भाई आजच्या वॉशिंग कर.
तुला जेवढं आम्हाला घाण दाखवाय.
तर मित्रांनो गाडी वॉशिंग होती त्यावर आलो आम्ही दोघं जण, यो आणि मी. चहा म्हणलं प्यावं जरा, आणि कुणाल जरा बाहेर गेलाय, सांगतो नंतर कुठे गेलाय. तर मित्रांनो गाडी झाली
कपल
गाडी गांधी ना कधी
वॉशिंग.
फोटो काढ एक कपल
अयो प्रेम बघा कधी उतू चाललंय यांचं.
ते झालंय असं क्रॅश येतोय खूप.
कुणालचा घड्याळ घातले कसे,
काय
प्रेम बघा किती उतू चालले.
हा
प्रेम म्हणलं
नाही गावात
काय म्हणतो कुणाल?
सुजल बघा कालची आठवण काढतोय आमच्या.
तर मित्रांनो ब्लॉक गाडी सर्व्हिस आपलं वॉशिंग वगैरे केले. आता आलो आदित्यच्या घरी, पोहे वगैरे खाल्ल्यात, पण भाऊला परत पाहिजे होते, पण परत पोहे तयार करायला लागल्यात कुणाल वे. आणि विषय काहीतरी शूटचा काहीतरी निघला विषय वाटतं.
1.5 लाख वाजले गेला आजीला बोलायला होता.
अरे आजी बी खुश झालेलं आहे.
हो बोला काहीतरी दोन शब्द बोला काहीतरी.
आजी तुला काय वाटतं?
आज हसायला लागलाय हो. आज लयच हसतोय.
काकांचं बघ, काकांना विचार,
मग काय?
आजीला
काकांना विचार कसं.
कसं वाटतंय काका? मागचा उजीड येतो नाही का?
अरे अरे समजा नाही समजा.
ए, अरे
सांगू ना आजीला.
त्याला ब्लॉगर म्हणतो, ब्लॉग करता येत नाही त्याला.
हा?
तिकडे काय बघायचं आहे? मी काय बघणार आहे?
मलाच घेतो.
काय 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 म्हणला?
तिकडचा टाइमपास करत होता तिकडे.
काय म्हणला?
तिकडे विनाकारण खोटे खोटे ब्लॉग बनवत होता सुजल. सुजलला ब्लॉग जमत नाही, मी लिहून देतो.
लिहून दे लवकर, चल दे.
नुसता बोलतो टाइमपास,
तुझ्याकडे पेन आहे का?
कागद पण देऊ का?
नाही का?
नुसता बोलतो मी ब्लॉग करतोय.
तुझ्याकडे पेन आहे का लिहायला?
माझ्या तर स्टोरेज नाही म्हणून, नाही तर मीच ब्लॉग घेतला असता.
हा का? तुला येतो ब्लॉग?
हा मग त्यापेक्षा तरी भारी येतो.
कागद देऊ का दादा?
मग आंघोळ केली का?
मग तू नाही पाहिली का?
केली केली केली.
तू केलीस का?
मी नाही केली.
हा मग माहिती आहे.
सकाळीच सांगितलं मी ब्लॉग मध्ये. हे पहिले सकाळीच सांगितलंय यांनी.
सकाळी सकाळी. हा आणि काय सकाळी सकाळी
अरे आजी बोला ना, आजी आता बोलणार आहे ते शब्द.
He reveals all secrets of your in home, your family members.
PhD झाली तुझी यार.
Please
हा, कुठला कोर्स केला तू?
do not reveal anything.
Editing येते मला.
Do not share anything with Sujal.
Share नाही करत मी, सबस्क्राईब करतो. अजून
<laughs> He reveal your all secrets to your home members.
reveal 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 नाही, आपण काय काही कापाय नाही जात तिथे रिव्हिल करायला.
Okay, bus over.
okay okay म्हणजे O1K का? त्याला काय म्हणतात? ओके का?
Okay, thank you for watching. Bye.
Watching म्हणजे काय? ते वॉच गाड्या आहे का कुठं?
अरे पोहाची म्हणतात ते.
वॉच म्हणजे आहे का वॉचिंग?
पोहा खाल्लाय ना ते.
अजून पोहे पोहे कसे वाटले पोहे?
पोहा.
आता ऐकते इंग्लिश मधलं.
इथं झालेत पोहे, इथं पोटात गेले पोहे आता, म्हणून जरा जोर आला इंग्लिश झालाय.
तुझं पोट बघ.
लय खा. ते किसिंग सीन चालू आहे वाटतंय. आ.
नको. बोल ना अरे यार, बोल की काय.
Sujal missing
आला फोन आला.
मी एवढा उशीर उठ म्हणतोय पण उठला नाही.
somebody.
आता फोन आला बरोबर उठला ह्यो. चला ये भावा,
Guys, do you know Sujal is missing somebody today?
पुढे
ए चल ये भावा,
Yesterday's thing.
Food कुठला फूड?
काय म्हणतोस?
ते फूड मारा लागला कुठला?
फुट फुट बी
कोणाला तरी मिस करतोय म्हणतो.
हे काहीतरी उगाच पकवतोय. घराच्या पुढं बघू शकता लोकेशन कसं आहे. माझ्यावर वीर अपोजिट डझन गाडी खाली लावले भाऊची. मित्रांनो विषय काय आहे सांगतो.
कोणाच्या
विषय असा आहे तर आमचा बिग बॉसचा विषय झालाय सूरज चव्हाणचा.
जाऊ ना, थांब ना आता एक तासभर तासभर
तर मला ह्यो म्हणला तू बिग बॉस मध्ये गेल्यावर मला कोण कोण सपोर्ट करणार?
गाडी जायची वाटतं पप्पा पिंपरी जाणार आहे.
तर ह्यो म्हणला सपोर्ट करणार, ह्यो म्हणला सपोर्ट करणार, आणि ह्यो म्हणला मी सपोर्ट नाही करणार.
गाडी पिंपरी जाणार आहे दाखल करायचं ते आलेलं
का सपोर्ट नाही करणार सांग आता तो.
अरे तू जर 3 महिने तिकडे राहिला तर आम्हाला करमल का?
आपण जाऊया ना मानाला.
एक दिवस त्याशिवाय करमत नाही. तिथं फोनवर बोलायला नाही भेटणार म्हणून नाही सपोर्ट.
अरे पण मी ट्रॉफी घेऊन येणारच आहे ना.
पण तुला भेटेल ना भेटेल असं आहे ना.
अयो विश्वास नाही.
माझ्या एकट्याच्या वोटवर
हे असं असतंय बघा, म्हणजे आपलीच पोरं आपल्यावर विश्वास नाही ठेवल्यावर.
इकडे इकडे माझ्या एकट्याच्या वोटवर असतं तर मी काय, मी तुला एकट्याला तुला जिंकवून देईन डायरेक्ट डायरेक्ट मी तुला जिंकवून देईन. पण माझ्या एकट्याच्या मतावर नाही ना, पब्लिकने दिलं पाहिजे.
तिकडं लागायचं काय?
बस क्या का?
तर मित्रांनो फायनली आता आदित्यच्या घरून निघलोय, जेवण वगैरे केलेलं आहे. तर आदित्यच्या घरून निघलोय. तर बघू काय प्लॅन होतोय फिरायचा. आज म्हणलं रविवार आहे, कुठं जाईन तिथं माहीत तर नाही, बघू आता. हे अजून वरतीच आहे, मी खाली आलेलो आहे. तर प्लॅन तर माहीत नाही काय होतंय. आपला भाऊ आलेला आहे आता सध्याला. ऐक ना, ते प्रेमले चिडलंय माझ्यावर, एवढा चिडलाय ना, काय म्हणत होतं माहितीये का, एवढं एवढं बिझी असतं कोण?
का रे?
हा मग ते आम्हाला व्हॅल्यू आहे का नाही? काय काय चुकत नाही ना भाऊ त्याचं, प्रेमचं.
कोणाला? कोणाचं?
तो म्हणतो आम्हाला व्हॅल्यू आहे का नाही? एवढा मॉडेल बिझी झालाय का? तुला बी कळत नाही का त्याला फोन करावा म्हणून? काय तुला अरे किती फोन करतोय, किती मेसेज करतोय, कॉल कर, हे कर, ते कर.
कोण? मला फोन नाही आला त्याचा.
मग
हे देख मेरे को, ए इधर देख, बोट बोट बोट, अरे इधर तो देख.
ए, बस बस लवकर.
अयो काय घातलंय हे?
टॅन.
तरी म्हणलं तुम्हाला का याने तर माझं शर्ट घातलंय. चला
यायला घोंगड्या.
आपल्या भावाने गाडी काढलेली, चाललोय. ए कपडा काय ठेवलाय वायाला का? काढायला लागत जर ना
हे दे रे पुढे ते. वा
ए कुठं जायचं आता?
आता हे कुठं जायचं? खरं मेन प्रश्न आहे ब्लॉग मध्ये. धमकाच लावून दे बाबा. हा बोला, कुठं जायचं?
आता
तेच विचारतो कुठं जायचं. विक्सची गोळी खात जा जरा. अयो कुत्रा मला भुकत होतो त्या दिवशी काल.
माझे
के ना चाललो आपण के
कुठं?
500.
हा हा चला बाहेर चाललो.
कुठं चाललोय?
काय चाललंय? माझ्याबद्दल काही विषय बोलता ना तुम्ही? अयो तो झोपलाय, तो पिऊन झोपले आणि
तूच पाजली काल
तू पी पितो
ए हा हा.
त्याला, तू त्याला काल पोट आणतो म्हणलं काय?
कसला पोट अरे आपण नाही ओळखत असल्याला. घे ना दादा कॉस्ट्युम घेऊ लावू. चला मित्रांनो, आम्ही आलोय कॉस्ट्युम द्यायला फायनली. आणि एक याच्या भावाचं शूट होतं, त्यामुळे कॉस्ट्युम घेतलेली हो का. तर मित्रांनो फायनली आम्ही बसलो. सॉरी हा दादा, दादा सॉरी सॉरी. तर आम्ही बसलोय लिफ्टमध्ये आणि बघू शकता माझ्याकडे आयफोन करंट व्हायला लागलाय. तिसरा मजला आला कुत्रा.
हा, बस. मित्रांनो, आलोय कॉस्ट्युमच्या दुकानात. जे मनन ते भेटून जाईल इथं.
9156.
नंबर
66.
आलो लिफ्ट पशी. ए, ही काय की लिफ्ट, चल दुसऱ्या लिफ्ट. अरे कसं सापू विषय काय झाला माहितीये का? भाडं ना आपण 3 दिवस वापरलेलं आहे कॉस्ट्युम, पण भाडं एका दिवसाच घेतला. डिपॉझिट गेलते आम्ही 500 रुपये. हा हा, ते डबल दाबलेलं तर परत एकदा डिपॉझिट भेटला आपल्याला. तर ब्लॉग कंटिन्यू करा. जेव्हा ब्लॉग शूट केला केला तर लगेच उद्या अपलोड करणार आहे. माझ्यावर बसवला ट्रॅप, मला भेटली टी. चला, कॉस्ट्युम वगैरे दिलेले. चला, आपल्या भाऊची गाडी लागलेली समोर. उठ ए, उठ ए उठ. <laughs> चला, हे बस आहे गाडीत. चल ड्रायव्हर, ड्रायव्हर. ए कुण्या बस ना, कुणाल बस ना. चल आदित्य बस. ए बाबा झोप,
कुठं जायचं आता? डांगे चौक.
आम्हाला घरी सोड ना बाबा. तर मित्रांनो, कॉस्ट्युम वगैरे दिलेली आहे. आता म्हणलं जरा रील बिल मारो आता, नाही का? आपला भाऊ बी पहिल्यांदाच रील करतोय. पहिल्यांदाच करतोय ना, म्हणजे माझ्या बरोबर पहिल्यांदा करतोय, मला असं बोलायचंय. तर बघा, रील बिल मारून भाऊ आपला बी कसं होते पुढं बघा. तर मित्रांनो, रील कार्डचा प्लॅन झालता, पण आता विषय काय झालाय, आदित्य म्हणला काहीतरी खाऊन घ्यावं, जरा नाश्ता करून घ्यावं.
सुजल बिल पेमेंट करणार आहे, त्यामुळे सुजल मागवेल तेच खाणार आम्ही.
मी काय म्हणतोय, चला की राहू ना आता बसायला, मग मी बी बसतो.
चल सुजल.
चला.
राम राम मंडळी.
मी
हसताय ना? हो, हसायलाच पाहिजे.
मित्रांनो, आलो बसलो का हलकासा नाश्ता मागव. यांनी काय 2 वडापाव हे ते, आणि यांनी समोसा मागवला, गरम होतोय. भावांनो खावा.
पाणी बॉटल द्या.
तर मित्रांनो, आता खाऊन वगैरे झालेले, खाऊन झालेले.
खाऊन झालेला आहे. लावलं शेवटी.
तर खाल्लं, पोटबीट भरलं. तुमची फरमाईश बघा, वडापाव खाल्ल्यावर चहा प्यायला लागतोच. फरमाईश बघा.
आणि ह्याची पण बघा, याला पण
पण डोसा बी
आता डोसा
लागतो.
तिकडे डोसा बी मेनू धावाला.
आता डोसा बी म्हणतोय, पण डोसा बंद आहे.
नंतर नाही तर घेऊन जातो.
झालाय पगार.
नाही सुजल काय छान.
<laughs> उचीन उचीन उचीन. कशाला उद्याची काळजी करू, नुकतं आता झालंय दोघांचा संसार सुरू, सुट लागलंय.
संसार सुरू झाला त्याचा. ए भाव आहे आपला.
ए चला चला मित्रांनो, आता रील काढायला जायचंय मस्तपैकी. रील काढायला कुठं जायचं? तर मित्रांनो आम्ही मस्तपैकी रील बिल काढली, मजा येईल. आपल्या इंस्टाच्या आयडीला बघ, आम्ही माझ्या इंस्टाला बघायला भेटन.
ऐक ना, दर्शन करा.
आणि मेन म्हणजे आदित्य, तुला माहिती नाव याचं मंदिराचं?
कोणाचं? साईबाबा.
साईबाबांचं मंदिर आहे, पण लय फेमस आहे वाटतं इथलं.
म्हटलं का म्हटलं का?
ए ऐक ना दादा, ए हे साईबाबाचं मंदिर लय फेमस आहे का?
हो,
नाव सांग, कुठे आहे, काय ऍड्रेस, कसं काय थोडं.
शिरगाव मध्ये.
शिरगावमध्ये. तर कॅमेरा बघ ना राव, शिरगावमध्ये साईबाबांचं मंदिर बघा.
हो, शिरगाव मध्ये.
आता आम्ही चाललोय दर्शनाला बाबांच्या
साईबाबा साईबाबा किती पावले बघा त्यांनी त्यांच्यासाठी.
ना. वाव, असं वाटतं ताजमहाल मध्ये आलोय. मी पहिल्यांदा आलोय. तू किती वेळा आला आदित्य इथं? हा, तू किती वेळा आलाय?
पहिल्यांदाच.
ए तू किती वेळा आला बाबा?
मी पहिल्यांदा आलो.
आम्ही तिकडची माणसं पुण्याची, आम्ही बी पहिल्यांदाच आलो. आम्ही MH 12, तुम्ही MH 14.
बाकीच्यांचे
तू MH किती?
14 पिंपरी चिंचवडचा.
मी MH 10 असेल.
MH 10. ए कोल्हापूर सर, <laughs> हे कोल्हापूरचं आहे. तुम्ही MH किती हो?
हा, MH 12.
MH किती? अरे 12 आपण आहे, पुणेकर आहे.
गपचूप काढ लवकर. पटकन काढा.
तर मित्रांनो दर्शन वगैरे झालं आमचं.
ब्लॉक
आद्या आद्या आपला जीव, ह्यो आपला जीव, कुणाल बी आपला जीव.
आज आलो आम्ही, आज आहे
त्याला पण घेऊन गेला.
मोठे मोठे घेतात की आम्ही ती चौघ चालतो.
आज आहे ना.
राम राम.
मित्रांनो सीन बघू शकता.
ए टाकाय रे कसं
किस्सा सांगू दे, विषय असं झाला का नाही, भाऊरेल करत होता गाडीत एंट्री उतरला आणि उतरला
याला करू द्यायला, करू दे, याला करू दे, दाखव दे, दाखव दे.
मी दाखवतो मला.
एकदा दाखव रे मला कसं.
आणि कसा सीन झाला बघा आता. कॅमेरा रोलिंग ऍक्शन, डोक्याला लागलं.
असं काय
भाऊ
ए नीट ना आला काय?
मला सगळं फेमस आहे काय?
नाही आला की डॉक्टर मध्ये भाऊ हे कर लवकर.
उद्या ब्लॉग अपलोड होणार आहे बाबा. नो या गाडीत बघ एवढा माल भरलेला आहे. मित्रांनो सीन बघा काय झालाय, टेम्पो अटकला तिथं. मित्रांनो मी ब्लॉग बी आता एंडच करणार आहे, पण आज माझ्या चेहऱ्यावरची खुशी हे तिघं तर तुम्ही पहिल्यापासून बघितलं, इथून पुढे आपले ब्लॉग बी येणार.
तुझं जेवढं आभार मानायचे तेवढं कमी.
भावासाठी काही पण काय.
बरं.
भाऊ आहे आपला.
कसं वाटलं आमच्या बरोबर फिरून?
लय भारी वाटलं.
नक्की.
हा.
नेक्स्ट कधी?
म्हणजे एवढं भारी मुंबईत पण नव्हतं वाटलं काय, एवढं भारी तुमच्या संग वाटलं खरंच.
मी ना भाऊची एवढी एवढी मजा घेतली ना, लय मजा घेतली.
रडू नको, जाऊ दे आता, रडू नको. ए, झालं, जाऊ दे, रडू नको.
नाही नाही नाही, तीन दिवस आम्ही एकत्र आहे सोबत, नाईट आउट केलंय, तर त्यामुळे लय भारी वाटलं.
आणि आज बघा ना भाऊ.
इमोशनल झाला ना भाऊ पण.
हा.
चला.
चला, भेटा भेटा.
हो, कोल्हापूर.
बाबा, रडू बिडू नका हे कोणाल.
रडतंय कुठं भाई?
हे कसलं आले बा मला
कसली खान क्लिअरिटी. रडू बिडू नका बाबा.
नाही नाही नाही.
न घेऊ सगळं विनय व्यवस्थित जा, हळू फोन कर, काय वाटलं तर बिंदास.
हा. हा.
काय प्रॉब्लेम आला निम्या रात्री काय असू दे, तिघ आहेत आम्ही. बिंदास कुणालाही फोन कर. मी नाही उचललं याला कर, हे नाही उचल त्याला कर. मित्रांनो, दगडूशेठला आलोय. कॉपीराईट ना मला. बरं झालं बंद केलं. हळू कर. अहो, दगडूशेठला आलोय मित्रांनो. ये पुढं, ये पुढं. तर मित्रांनो, दगडूशेठला आलोय. जाता जाता म्हणलं दर्शन घ्यावं आणि तसंच घरी जावं. तर मित्रांनो, फायनली कुणालला वगैरे सोडलं. कुणाल तर लय इमोशनल झालता, आम्ही बी इमोशनल झालोय. आणि तू मला वाटलं इथं डोकं घातलं काय. तर आता भाऊ बी चाललाय, उद्या भाऊची बी गाडी भेट घेणार आहे. आणि आदित्य बी आता म्हणजे हे दोघं उद्या आज झोपणार आहे, उद्या सकाळी ह्यो चाललाय कोल्हापूरला. आणि आपला लवकरच नवीन एक प्रोजेक्ट धमाका होतोय. काही दोन शब्द?
लवकरच नवीन काहीतरी पाहायला भेटणार आहे तुम्हाला.
लवकरच.
आणि खूप खूप इच्छा आहे किती दिवसाची तरी की करायचं होतं.
येस येस येस
फायनली तो दिवस आलाय, झालंय आणि येतंय लवकरच तुमच्या भेटीला.
मिस
फक्त तयार राहा.
आणि भावाने बी खूप साथ दिली आम्हाला, त्यामुळे सगळं
भावा, आपलं
खास
घडलंय.
स्वतःचा प्रोजेक्ट आहे रे.
सुजलमुळं शक्य झालं, नाही तर प्रोजेक्ट नसतं
नाही रे बाबा,
नाही
झालं ते.
आपलं स्वतःच
तर
आणि त्याचं पण खूप खूप मनापासून धन्यवाद की त्यांचा
केलेलं आहे नाही का?
त्यांना प्रोत्साहन केलं नसतं तर काय झालं नसतं ना पुढं.
वेळातला वेळ काढून आमच्यासाठी वेळ दिला.
<laughs> वेळातला वेळ तर काढला, पण कसं माहिती आहे का, दोस्तीमध्ये no thank you no sorry हे एक म्हणतात ते खरी गोष्ट आहे. आणि दोस्ती काय असती ना ते आज कळालं कुणालकर बघून. कुणाल तर 100% ब्लॉग बघणार बाबा.
आता सगळे जाताना असं वाईट वाटतं ना, काय बोलावं.
एवढं वाईट वाटतंय ना, लय इमोशनल वाटतंय. जाऊन दे, पण आता काय करता, करायला लागते. कुछ पाने के लिए कुछ खोना भी पडता है. 3 ते 4 दिवस आम्ही सोबत राहिलो, खाल्लं पिल्लं, झोपलो. 24 तास आम्ही 4 तास सोबत होतो.
आम्हाला वाटलंच नाही की आम्ही मित्र आहोत, आम्ही भाऊ भाऊ भांडण करत राहत होतो.
4 दिवस. भावाची माया होती आमची सगळ्यांची. भांडण काय केली, मस्ती काय केली, चिडवा. आणि ते कुणाल म्हणून तर तुम्हाला माहीत असेल, त्याला ना एवढं एवढा म्हणजे एवढा तर चिडवलं ना मी, पण काय म्हणणार त्याला नाही का.
2 दिवसात सगळे क्लायमॅक्स बघायला भेटेल.
त्यांना वाईट मानून घेतलं नाही.
मित्र असा होता त्याच्यावर. चला.
त्यानं उलट सगळ्यांना हसवत गेला.
2 दिवसात बरेच क्लायमॅक्स बघायला भेटले.
तुझं कौतुक करावं तेवढं कमी.
रडवणं, हसवणं, चिडचिड, भांडणं,
लय इमोशनल.
ॲक्शन.
धिंगाणा, मस्ती, बरंच काय.
भारी वाटलं. चला, ब्लॉग मला असं वाटतं मी आवडला असेल तर कंटिन्यू करतो, आपलं एंड करून टाकतो. आणि असंच आपलं एक नवीन प्रोजेक्ट येतोय, त्याला असला भरभरून प्रेम द्या. ते आता रिव्हील करत नाही, पण पुढच्या ब्लॉगमध्ये 100% असेल.
नेक्स्ट ब्लॉग. येस.
चला, भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, नवीन कॉमेडी Video, नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. तर जय महाराष्ट्र.